झाला नाश्ता. मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात नाश्ता करत करत. काकांचा नाश्ता झालेला आहे, आता फक्त माझा नाश्ता राहिलेला आहे. चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात झालेली आहे, नाश्ता झालेला आहे. चला, छान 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 छान. सकाळपासून कानात नाही, गळ्यात नाही, काय नाही काय नाही. मग असं ते मला काय आवडलं नाही घातलेलं हे, म्हणून मग आता हे घातलं. हे बघा, हे मॅचिंग छान आहे की नाही? कारण हे वापरलं जात नाही खूप दिवसात, मग म्हटलं आता आज हे वापरूया. साडी तीच असली तरी मॅचिंग वेगळं करायचं, ज्वेलरी वेगळी घालायची. हे बघा, ह्या बांगड्या घातल्यात, किती सुंदर दिसतंय बघा याच्यावर. छान आहे ना ब्लाऊजचं डिझाईन पण मस्त आहे. आणि हे कसं ब्लाऊजचा गळा मोठा केला आमच्या मावशींनी, पूर्वी लहान होता याचा, मग गळा मोठा केला, आता परत लहानची फॅशन झाली, मग आता काय करणार काय नाही. पण मग गळा मोठा केल्यामुळे हे असं उतरत होतं, म्हणून मी असं वरती त्याला अशी नाडी बांधलेली आहे, नॉट. हे मी परवा त्या हिचं बघितलं, काजोल, तिचे सगळे ब्लाऊज उतरतच असतात इकडून इकडून, कारण मोठे मोठे गळे असतात ना, मग ते असं बिहाइंड the scenes म्हणून दाखवतात ना, तर तिची ती ड्रेस डिझायनर होती, तिनं तिथं अशी नाडी बांधली. त्यांचं एक बरं आहे बाबा, फिटिंगला कपडे घालून झाल्यावर मग फिटिंग करतात, त्यांना सजवायला नटवायला फिटिंग करायला माणसं असतात, सगळे ड्रेस डिझायनर असतात, त्यांना नुसतं असंच्या असं उभं राहतात ते असं, मग ते सगळं घालत असतात, त्यांना कपडे नेस घालवत असतात सगळं. तर <laughs> त्यामुळे त्यांचे एवढे कपडे फिटिंगचे असतात. इवन इकडं तिकडं असं चिकटपट्ट्या लावतात. बिहाइंड the सीनमध्ये काल एक व्हिडिओ मी बघितला की ते कपडे जे आहेत ते कपडे असे उतरवल्यावर फिटिंगचे इकडं तिकडं सगळ्या अशा अंगावरती लाल लाल रॅशेस, का तर ते चिकटपट्ट्या लावलेल्या असतात गच्च बसावं म्हणून असं सगळं. काय करायचं आता, पसाऱ्या पसाऱ्या, आणि काय नाही, पसारा असणारच, सीझन आहे पावसाचा म्हणजे पसाऱ्याचा. कपडे वाळत घातलेले असतात, कपडे वाळत घातलेले कपडे इकडे असे वाऱ्यावर टाकलेले असतात. तर आता छानपैकी <clears throat> मस्त हे असं, हे बघा, याचं डिझाईन तुम्ही बघितलंय पूर्वी पण, हे असा अजून एवढाच हात होतोय माझा, पण दुखायचा कमी आला. हे बघा, चला, छान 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 मस्त मस्त दिसते. आता बसून गप्पा मारूया पहिला, छान गप्पा मारूया. हां हां, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. मावशींनी ब्लाऊज आणून दिले. काय सारखे ब्लाऊज शिवायला टाकत असते मी. मावशी आपलं येता जाता देऊन जात असतात. हे बघा, 3 ब्लाऊज आले शिवून. छान आहे की नाही? हां, मस्त आहे. याला चौकोनी गळा केलाय वाटतं, छान उत्तर. याला पण काहीतरी फॅशन केलेत, छान करतात काय काहीतरी. हौशी मावशी आहेत आमच्या ते. आम्ही काही सांगत नाही, तुमचं तुम्ही करा काय करायचं ते. आणि ह्या एक ही साडी बघितली आहे तुम्ही, पण मावशींचं म्हणणं होतं की विथ ब्लाऊजच घालायचे साड्या. <laughs> बरं म्हटलं चला ओके, म्हणजे छान दिसतात, उगाच कशावर तरी काय तर घालायचं नाही. बरं, नाही घालणार, ठीक आहे. सुंदर आहे ना ब्लाऊज, मस्त. आता आणि आतले एक 2 3 4 ब्लाऊज आहेत पीस, ते देऊन टाकते त्यांना शिवायला, शिव देत. त्यांनी छान शिवल्याशिवाय आपण छान घालणार कसं? आणि ब्लाऊजवाली पाहिजे बघा तुमच्या अगदी ओळखीतली आणि तुमची मैत्रीण, तर तुम्ही कपडे छान वापरणार. नाहीतर एक ब्लाऊज 10 साड्या, कशावरही काही त्या सिरियलमध्ये घालतात की तसं, तसला आपण राहायचं नाही सिरियलवाल्यांसारखं, बेस्ट राहायचं. आ हा हा, बसूया बाई जरा. सकाळपासून काय असतंय मी ते का, काही काम नसलं तरी काम असतं बायकांना, असं आहे ते. मावशा कामाला येतात, त्यांच्याशी गप्पा मारायच्या, बोलायचं, त्यांना वेळेवर सगळं कपडे भांडी द्यायचे, राहिलं की राहून जातं मग उद्यासाठी. तर असं हे सगळं काम आहे. तर आता छान दिसतंय ना हे. हे काय काळे मणी नाही आहेत, हा लोकरीचा धागा आहे काळा. छान दिसतंय ना. पण फॅशन, फॅशन में रहने का, स्टाईल में रहने का. आफ्टर एज 60 सुद्धा तुम्ही मस्त राहू शकता, छान राहू शकता आणि राहायचं. उगाचच आपलं त्या बंधनात अडकून बसू नका. आता <clears throat> एक जण आहेत कोणतरी, <clears throat> तर त्या सारखं मला लिहित असतात अलीकडं, अहो तुम्ही ते मंगळसूत्र घातला नाही, तुम्ही खोटंच मंगळसूत्र घालता, खरंच घालत नाही, आणि मंगळसूत्र घातलं पाहिजे, असं त्या लिहितात. आज खास असं डोकं ज्यांचं आहे, असे विचार ज्यांचे आहेत, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. मंगळसूत्र घातलंच पाहिजे लग्न झाल्यावर, नवरा असल्यावर. नवरा मेल्यावर काढायला लावता की तुम्ही, का का काढायला लावता नवरा मेल्यावर?
त्या बाईनं हौशीनी घातलेलं असतंय, तिचं ते संरक्षण असते आणि मग तुम्ही नवरा मेल्यावर काढायला लावताय की तिला. का हो? चूक आहे बघा, ही मनोवृत्ती तुमची चूक आहे. नवरा असला की गळ्यात मंगळसूत्र, नवरा नसला की काढा म्हणून सांगताय सरळ. अहो, बाई बाईची शत्रू झाली आहे आजकाल. कुठल्या तुम्ही 21व्या जगतात जगताय असं झालंय. जग जग झालं, त्यामुळे ते गोंधळ झाला, फंबल झालं, फंबल. 21व्या शतकात आहात ना तुम्ही, आणि ही कसली भाषा तुमची? अहो, तो एक माझा व्हिडिओ आहे, पती निधनानंतर मंगळसूत्र काढावं का घालावं. किती त्याच्या खाली बायकांचे कमेंट्स आहेत, किती बायकांना तुम्ही त्रास देताय. का तर त्या मंगळसूत्र घालतात म्हणून का? त्यांना वाटतं घालावंसं. आज पूर्वी एकच एक दोनच दोन मंगळसूत्र होती, आता एवढी व्हरायटी असते, घालावीशी वाटतात त्यांना, घालतात. बिघडलं कुठं? तुम्ही काय म्हणून त्यांना बोलता नवरा नाही म्हणून मंगळसूत्र काढ म्हणून? अजिबात बोलायचं नाही, काय संबंध नाही, काही नाही. मी तर किती बायका बघितल्यात, अगदी 80च्या बायका बघितल्यात, मस्त राहतात, मंगळसूत्र घालतात. अगदी मी तुम्हाला सांगते, परवाच एकटी एका कार्यक्रमामध्ये तिनं मंगळसूत्र काढलं होतं. आता 80ला आली आहे ती बाई, 80-81ला मंगळसूत्र काढलं, नुसतं दोन गळ्यातलं घातली होती सोन्याचं. मी फक्त म्हटलं, अहो कधी झालं काका? तर म्हणली काका जाऊन 10 वर्ष झाली. मी म्हटलं मग तुम्ही तर नेहमी, हा म्हणली मी मस्त राहते, आज काढलंय म्हणजे आज आंघोळीच्या वेळेला काढलं होतं, ते घालायचं राहिले. एवढं मला भारी वाटलं, एवढं भारी वाटलं. म्हटलं 81 वर्षाच्या आजींचं हे मत असेल तर तुम्ही आम्ही काय काय म्हणावं तुम्हा आम्हाला, जर का तुमची आणि आमची वृत्ती अशी असेल तर. लग्न झाल्यावर तिला मंगळसूत्र काढायला सांगता, तिचा मंगळसूत्राशी बॉन्डिंग नसतंय हो फारसं, पण ते एक ज्वेलरी म्हणून तिने घातली म्हणून बिघडली कुठे? लग्न झाल्यावर सगळ्या बायका घालतात असं काही नाही आहे, आणि घालावं असं पण काही नाही, काय संबंध आहे? एक छानपैकी मस्त म्हणून घालावं, मस्त वाटलं घालावं, एखाद्या ड्रेसवर नाही घालावं असं वाटलं नाही घालावं. बंधन पाहिजे कशाला? बंधन प्यार का होना चाहिए, रिस्पेक्ट का होना चाहिए. हे कुठलं बंधन? पुरुषाला आहे का काय बंधन? बायकांना काय म्हणे, ते जोडवी काय घाला पायात, ते सिंदूर काय ओढा, पुन्हा गळ्यातल्याला काळेमणी पाहिजेत. आम्ही लोकर घातली आणि ते सुद्धा मी आत्ता ह्याच्यात हे मला समोर दिसलं, फॅशन करावीशी वाटली, सगळं मॅच करावं असं वाटलं म्हणून मी घातलेलं आहे.
नाहीतर घरात सगळ्या बायका घालतच नाहीत आजकाल. घरात मंगळसूत्रच घालत नाही, फक्त जाताना अडकवतात. तेही वाटलं तर अडकवा, नाही तर अडकवू नका. काय त्याच्यात एवढं मोठंच आहे? मला ह्या बायका ज्या लिहितात की नाही त्यांचा राग येत नाही, पण हे विचार पसरवू नका. कारण तुम्ही मंगळसूत्र घाला, मंगळसूत्र घाला, अजूनही नवरा मेलेला नाही, जिवंत आहे, मग मंगळसूत्र घाला असं जेव्हा म्हणता ना, तेव्हा जिचा नवरा मेलेला आहे तिला तुम्ही कळत नकळत हर्ट करता, दुखवता, तिला वेदना देता, दुःख देता, हे विसरता का तुम्ही? एखाद्या कार्यक्रमात तर सहजपणे माणसं बायका बोलून जातात. उलट तुम्ही असं म्हटलं पाहिजे, का घातली नाहीस का मंगळसूत्र? खरं नसेल तर खोटं आणून घाल, पण घालायचं, बेस्ट दिसतं, जरी काठीच्या साड्यांवर मस्त दिसतं, घालायचं. मग ती म्हणते नाही हो नाही, असं आमच्या घरात. ए गबस गबस म्हणते मी तर, घाल ग घाल, घे माझं घाल तू. काढून लगेच तिला घालायला लावते चार लोकांच्या देखत, नाहीतरी माझं खोटंच असतो. घाल म्हणते आणि घेऊन जा घरी, पण घाल. का तर त्या साडीवरती ते मंगळसूत्र छान दिसतं म्हणून घाल. पण लोकांनी तुला मनाला वाटलं तर तू घालायचं, नाही वाटलं तर नाही घालायचं. तसंच लग्न झाल्यावर सुद्धा वाटलं घाला, नाही घातलं वाटलं नका घालू. काय त्याच्यात मंगळसूत्र आणि जोडव्यांमध्ये काय सगळं नाहीये, सगळं तुमच्या कर्मांवरती आहे आयुष्यात. आयुष्यात तुम्ही कसे वागाल, कसे राहाल, धाडसानी कसे जगाल, यावर तुमचं जगणं अवलंबून आहे. मस्त तुम्ही मंगळसूत्र घातलेलं आहे, हे सगळं घातलेलं आहे, पायात जोडवी आहे, तिथं आहे, काय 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 सगळं व्यवस्थित आहे. नवराच जर का तुमच्याशी चांगला वागत नसेल, काय ते घेऊन करताय? आणि समजा एखाद्या बाईचा नवरा नाही आहे, तिनं ते सर्व घातलं, आणि मी तुम्हाला सांगते माझ्या ओळखीत इतक्या जणी बायका आहेत जोडवीपासून सगळं घालतात, आणि मला म्हणतात ते मॅडम तुम्ही जोडवी घालत नाही. मी म्हटलं लग्न झाल्यावर 2-3 दिवस फक्त लग्न झाल्यावर घातलं होतं, मला ते टोचायला लागलं, मी घातलं नाही, मला आवडलं नाही, तो प्रकारच आवडला नाही. मी म्हटलं मी नाही घालणार. आमच्या सासूबाई म्हटलं ठेव इथं देवात, तिथं देवातच होत्या कित्येक वर्ष, त्यांच्या देवामध्ये माझी जोडवी होती, कित्येक वर्ष होती. नंतर त्या गेल्यावर ते देव माझ्याकडे आले आणि मग सगळी चांदी मी एके दिवशी देऊन त्याचा एक फुलपात्र का काहीतरी वाटी घेतली. म्हणजे हे सगळं मनाचे खेळ आहेत तुमचे, सगळे मनाचे खेळ. हे वापरलं पाहिजे, ते वापरलं पाहिजे, अजिबात असं नाही. ह्या जगामध्ये तुम्ही बरं काही ना वाटत असेल की नाही मंगळसूत्र आहे म्हणजे प्रोटेक्शन असल्यासारखं वाटतं, संरक्षण असल्यासारखं वाटतं चार लोकांच्या जाताना. तुम्हाला जे वाटतं ते करा. तुम्हाला जर वाटत असेल की ह्याची मला गरज नाही, मी स्वतः स्ट्रॉंग आहे, तसं राहा. तुमच्या मनाचे आहेत सगळे हे खेळ, लोकांच्या मनासाठी काही करायचं नाही. छान वाटलं छान करायचं, घालायचं, नाही वाटलं काढून ठेव. नवरा असण्याशी ते लग्नाच्या वेळेला हे सगळे इव्हेंटच झालेले आहेत आता, सगळे इव्हेंट आहेत लग्नातले, सप्तपदीपासून सगळे, नुसतं त्या फोटोसाठी आणि व्हिडिओसाठी. काय ती सप्तपदीत 7 वचनं काय आहेत माहीत नसतात, आम्हालाच माहीत नाही आहेत. ते काय सांगता, माणसाने माणसाशी माणसासम राहणे, एवढं एकच शिकवायची गरज आहे आज प्रत्येकाला, प्रत्येकाला, प्रत्येक व्यक्तीला. हे शिकवायची गरज नाही आहे. लग्न झाल्यावर मंगळसूत्र घाला आणि लग्न झाल्यावर काढा, हे असलं काय शिकवताय तुम्ही, असलं काय बोलताय, कुठल्या जगात आहे तुम्ही? आणि समजा तुम्ही परदेशात गेलात, तिथं शर्ट पॅन्ट शर्ट चड्डी घालणार, मग त्यावेळेला तुमच्या शेजारी कोण उभा आहे हे काय सगळ्यांना सर्टिफिकेट दाखवत हिंडायचंय, काही गरज आहे काय? काहीतरी नको बाबा, असं काही तुम्ही मनामध्ये आणू नका. मी तर प्रत्येक स्त्रीला म्हणत असते की स्त्रीला स्त्रीनं पाठिंबा द्यायला शिका. मग ती शिकलेली स्त्री असू दे किंवा न शिकलेली असू दे, तुम्ही एकमेकींचा सन्मान करायला शिका, एकमेकींवर प्रेम करायला शिका. प्रत्येक स्त्रीनं, फक्त सासू सुनांनी नव्हे, घरातल्या घरातल्या नाही, आजूबाजूला सुद्धा रस्त्यावर दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीशी सन्मानाने बोला, सन्मानाने वागा. गरीब श्रीमंत येऊ त्यों असा भेदभाव करू नका. मी हे तुम्हाला म्हणत असते. प्रत्येक स्त्रीनं प्रत्येक स्त्रीला स्नेह द्या, आपुलकी दाखवा. किती छान वाटतं, किती छान वाटतं, मस्त वाटतं, माहिती आहे का? तो स्नेह, ते आपुलकी, तो प्रेम असताना ते जगण्याचं बळ देतो. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की नाही, आता हे बघा, सेलिब्रिटी आजकाल आहेत की नाही, साडीची जेव्हा जाहिरात करतात ते त्यांचे ते मोठे मोठे इव्हेंट असतात की तिथं ते असं असं साड्या नेसून करतात, त्यावेळेला गळ्यात कानात काहीही नसतं. ज्वेलरीची, कारण की त्यांना साडीची जाहिरात करायची असते, मग साडी जास्त चांगल्या पद्धतीने कशी दाखवता येईल ते त्यावेळेला दाखवत असतात. आणि त्यामुळे त्यावेळेला अंगात सुद्धा बरंच काही घातलेलं नसतं, फक्त साडीच असते. हेही तुम्हाला सांगते. जेव्हा ज्वेलरीची त्यांना हे करायची असते, दागिन्यांची, त्यावेळेला दागिने जास्त छान असतात, साड्या फारशा छान नसतात, असतात मॅचिंग असतात, पण दागिन्यांकडे लक्ष द्यावं अशी जास्त अपेक्षा असते. म्हणजे सर्वात शेवटी हे, आणि आजकाल सिरियल हे ते हे सगळ्या नाटकी चालूच असतात की तिथं लग्नाची नाटकं चालू असतात, घटस्फोटाची नाटकं चालू असतात, सगळ्या गोष्टी तिथं नवरा बायकोची नाटकं चालू असतात, खोटे नवरा बायको असतात. 5-5 6-6 10-10 वर्ष ते त्या सिरियलमध्ये रोज 10-10 तास नवरा बायको म्हणून एकत्र असतात.
आणि घरी काहीतरी वेगळंच असतं. एक तर डिवोर्स तर मग त्यामुळे डिवोर्स तरी होतात, नाहीतर काहीतरी वेगळंच चालू असतं. म्हणजे मला थोडक्यात असं म्हणायचं की लग्न होणं न होणं, लग्न झाल्यावर हे घालणं न घालणं, काय काय मायना नाही आहे याचं, काय मायने नाही रखता. आणि सगळी बंधनं पुरुषाला नाहीच, स्त्रीलाच. स्त्रीनंच हे सगळं वागवायचं, पुरुषातला काय नाही. तो खुशाल चेंडू फुलपाखरू इकडं तिकडं, त्याचं काय कळत नाही आणि त्याचं कळावं अशी अपेक्षाही नाही कोणाला. पण स्त्रीनं मात्र बंधनात राहावं, तिनं इकडं तिकडं जराही बघू नव्हे म्हणून तिला हे सगळं घालून ठेवायचं, हो ना. आता स्त्री बाहेर पडली घराच्या, नोकरी करायला लागली, जग हिंडायला लागली, तिला असं चौकोनात ठेवून चालेल का? बंधनात तर ठेवून नाहीच चालणार, त्या नाहीच राहत आता. पण अशी बंधनं तुम्ही तुमच्या स्वतःवर सुद्धा घालून घेऊ नका, कारण जेव्हा तुम्ही असा विचार करता आणि असा विचार पसरवता तेव्हा पूर्वी जी पॉझिटिव्हिटी होती ती आता निगेटिव्हिटी झालेली आहे. सापेक्ष येतो या सगळ्या जगामध्ये गोष्टी. पूर्वी जे चांगलं होतं ते आता वाईट आहे, पूर्वी जे वाईट होतं ते आता चांगलं आहे. काय करणार, असंच आहे जग. त्यामुळे हे तुम्ही स्वतःवरती तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा, दुसऱ्यांनी ते करावं असा अपेक्षा सुद्धा करू नका, कारण करणार नाही, कोणीच करणार नाही. दुसऱ्याचं कोणी ऐकायच्या मनस्थितीत नाही आता कोणी. आम्ही आमचे राजे असे करायचं सगळ्यांचं, अशी वृत्ती झालेली आहे. कारण प्रत्येक जण विचाराने स्वावलंबी आहे. आणि जर का तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य असेल ना, आर्थिक स्वावलंबी असाल ना तुम्ही, तर तुम्ही कोणाला विचारत नाही, विचारही कुणाचे ऐकत नाही तुम्ही, आणि कुणावर अवलंबूनही राहत नाही. असा हा जग हे बदलत गेलं, बदललं. तुम्ही जेव्हा मला अशी कमेंट करता तेव्हा मला अजिबात राग येत नाही, उलट मला एक व्हिडिओला चांगला विषय मिळतो आणि त्यावरती मी बोलते. कारण कुठंतरी आपण नेहमी म्हणत असतो की नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आपण bayaki gappa मारत मारत ज्ञानामृत देत असतो, हे तुम्ही सगळं म्हणत असता. हां, इन्फोटेनमेंट चॅनल आहे आपलं, इन्फॉर्मेशन, एंटरटेनमेंट आणि एन्जॉयमेंट. हसत खेळत जागरूकता कशी समाजामध्ये पसरेल, कुटुंबामध्ये, नात्यांमध्ये, प्रेम आणि दुरावा या दोन्ही गोष्टी असणार, ते ॲक्सेप्ट करून पुन्हा जीवन कसं छान जगायचं हसत खेळत, हे मी तुम्हाला असं गप्पा मारत मारत तुमच्याशी तुमच्याकडनं शिकत असते आणि तुमच्यापर्यंत माझे काही विचार पोचवत असते. त्यामुळे जरूर तुम्ही कमेंट करत राहा, काहीच हरकत नाही. पण विचार लादू शकत नाही मी, पण तुम्हाला हा विचार लादू शकत नाही, पण मी माझा विचार पसरवू शकते. बरोबर आहे ना? मी तुमच्या मेंदूला जरा खाद्य देऊ शकते. विचार करा. चहा करू ना? Yes, okay. देऊ ना चहा? घ्या. चाय पिओ, पावसाळा हवा में चाय पिओ. लेओ. तसं नाही, ते नीट घ्या, हातावर पडलं तर.
इथं घे.
सरका.
इथं.
कुठं तर गरम हातावर पडलं, काय करायचं? कोण उसाबर करणार आता या वयात? तुमच्यापेक्षा मी नाजूक. चला, दुपारी 12 वाजता चहा पिऊया. काका जातील डबा आणायला. माझं काम सकाळचं सगळं झालेलं आहे, आता जरा निवांत बसते.